निसर्ग हा स्वतःमध्ये एक मंदिर आहे. पानांची सळसळ, नदीचा नाद, सूर्याची ऊब हे सगळं आपल्या आत्म्याला स्पर्श करतं. पण आजच्या धावपळीत आपण निसर्गापासून दूर जातो. तरीही आध्यात्मिकतेसाठी निसर्गाशी जोडणं अत्यावश्यक आहे. निसर्गाकडे पाहिलं की मन शांत होतं. झाडाखाली बसून पाच मिनिटं श्वास घेतला तरी मनावरचा भार हलका होतो, कारण पृथ्वीची ऊर्जा थेट आपल्या शरीरात पोहोचते. तिला ग्राउंडिंग म्हणतात, जी ऊर्जा स्थिर करते. सकाळच्या सूर्यप्रकाशात काही क्षण उभं राहणं म्हणजे आत्म्याला प्रकाशाचं स्नान देणं. हे सूर्य ही केवळ उष्णता नसून प्रचंड सकारात्मक स्पंदनांची स्रोत आहेत. त्याचा स्पर्श मनातील अंधार कमी करतो. पावसातील सुगंध, ओल्या मातीतला स्पर्श, नदीचा प्रवाह हे सगळं एक आध्यात्मिक संदेश देतं की जीवन चालूच राहतं, काहीही थांबत नाही. निसर्ग आपल्याला स्वीकारायला, सोडून द्यायला आणि पुढे जायला शिकवतो. निसर्गाशी गहिरं नातं जोडल्यास मनातील अनावश्यक विचार दूर होतात, तणाव कमी होतो, आत्मा आपोआप शांततेच्या लयीत वाहू लागतो. निसर्ग म्हणजे परमेश्वराने आपल्यासाठी उघडं ठेवलेलं मंदिर, जिथे कोणत्याही परवानगीची गरज नसते.